नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती राहता येथे 3692 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 3700, सर्वसाधारण 2700 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 5970 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त 4110, सर्वसाधारण 3000 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे 12718 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1800, जास्तीत जास्त 3500, सर्वसाधारण 2650 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे 2074 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1800, जास्तीत जास्त 3651, सर्वसाधारण 3450 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे 4928 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 2000, जास्तीत जास्त 3675, सर्वसाधारण 3500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.